राहतो. अरुण देशपांड्यांचं एक छान वाक्य आहे की अरुण देशपांडे ते असं सांगतात की मुंबई पुणे असंतुष्ट, असमाधानी, अस्वच्छ, असुरक्षित समाजात पैसे देऊन आपण राहतो,
हम्म.
का तर तिथे राहिले की प्रतिष्ठा येते.
कुठल्याही प्रश्नाला सुरुवात कशी करायची, विचार कसा करायचा ह्याचीच सवय व्हायला लागली आणि ते आता अंगवळणी पडलं. मी इथे काका असते तर त्यांनी काय केलं असतं.
अविनाश धर्माधिकाऱ्यांची एक व्याख्यान मी ऐकलं, त्याच्यात त्यांनी जीवनाची त्रिसूत्री मांडली.
जसं आपण मगातपासून म्हणतोय की आपल्याला आत वळावं लागतं, ते आत वळणं म्हणजे काय, काय आत वळून म्हणजे मी बघायचंय काय, तर सेल्फ इव्हॅल्युएशन जे आपण म्हणतो ते आपल्याला करायला हवं की मी काय करू शकतो.
मी नास्तिकच होतो, म्हणजे अजून पण तो शोध चालूच आहे, पण तेव्हा विश्वास नव्हता. म्हणजे आत्ता तो विश्वास येतोय हळूहळू. की
तसं गुरुकुल पद्धतीमध्ये राहतात, तसं दोन वर्ष दीड वर्ष असं मी काकांकडे राहिलो. बाजूला एक जमीन भाड्याने घेतली, काका सांगतात तसं मल्टीलेअर मल्टिपल क्रॉपिंगचं मॉडेल उभं करून बघितलं. डाय
म्हणला तसा आपले दैव खूप असतात, पण कुलदैवत एकच असतो कदाचित. <laughs> जेव्हा मी काकांकडे मला वाटतं पहिल्यांदा आलो होतो दोन हजार सतराला, तेव्हा काकांच्या शेतावर हा माणूस भेटला होता मला, तरुण माणूस. आणि मी जेव्हा ह्या सगळ्यामध्ये म्हणजे बघत होतो तर सगळी मला पस्तीसच्या पुढची माणसं दिसत होती, म्हणजे की ज्यांनी नोकरी केलेली आहे बाबा थोडाफार किंवा थोडा पैसा आहे असं, आणि त्यामुळे शेती करताना थोडा बॅकअप होता. आणि मला वाटायचं अरे मी तर उडी घेतली आहे, पण आपण कसं बुडताना कोणी सोबत असेल तर बरं वाटतं, एकट्याने बुडावं कशाला.
बरं वाटतं.
तर मी याला बघितलं, मी म्हटलं अरे हा हा पण बुडणार आहे आपल्यासोबत. आणि मी जेव्हा सुरुवातीला याच्याशी बोललो, हा पोहणार नाही, सुरुवातीला तसंच होतं दोघांचं की आम्ही बुडणार आहोत.
पोहणारा बोलणारा
आणि मला असं वाटलं, मला धीर आला जरा की अरे हा चला हा पण आहे. आणि जेव्हा मी सुरुवातीला याच्याशी बोललेलो तेव्हा ह्याचं पण असंच चाललेलं, हे करायचं ते करायचं याव करायचं. आणि माझं जसं कशात काही नव्हतं, साधारण याचं पण तसंच कशात काही नव्हतं. मग तरुण मुलांचा जसा प्रश्न असतो, लग्न कोण करणार, पैसे किती कमवणार, कसे कमवणार आणि ह्या फील्डमध्ये कसे कमवणार. आणि आता दोन हजार सतरा ते जवळजवळ आता दोन हजार चोवीस आहे आणि मी बघतो याला की हा खूप ह्या सगळ्यामध्ये प्रगती केलेला, ह्या गोष्टीला विश्व व्यवसाय म्हणून उभा केलेला एक माणूस आहे. आणि म्हणून तू त्याच्याबद्दल सांग की तरुण पिढी, कारण जेव्हा याच्यामध्ये यायचं असं डोक्यात येतं तेव्हा पैसे कसे कमवायचे आणि ह्या गोष्टीला जीवनाची पद्धती आणि पैसे कमवण्याचं साधन आणि सोबत तो एक अप्रोच अध्यात्माचा, तर ते कसं तू सगळं साधलंस आणि काकांकडे येऊन कसा शिकलास, तर त्याबद्दल तू जरा विस्तृतपणे सांग.
बरं,
हम्म.
तो मेरा
माझं नाव प्रथमेश काटदरे, मी राहतो डोंबिवलीला. दोन हजार चौदाला माझं B S C horticulture complete झालं आणि त्यावेळी मला दोन म्हणजे असं असं आपण म्हणतो की पुढं काय शिकणार, तर त्यावेळी माझे दोन असे वि विषय मला इंटरेस्ट होता त्याच्यामध्ये, की एक म्हणजे लँडस्केपिंग ज्याच्यामध्ये जॉब मिळतात म्हणून, आणि दुसरं होतं ऑर्गॅनिक फार्मिंग. पण ऑर्गॅनिक फार्मिंगमध्ये मला शिकायचं होतं की पुढे काहीतरी M S C P H D असं काही करता येणार आहे का. तर विद्यापीठातनं भट काकांचं नाव कळलं की जे कोकणपट्ट्यामध्ये एक चांगला शेतकरी आहे की ज्याच्याकडे आपण शिकू शकतो. विद्यापीठात त्यावेळीसुद्धा असा कोर्स नव्हता की ज्याच्यामध्ये M S C in org organic farming असं काहीतरी कोर्स ऑफर तेव्हा पण नव्हता. I think अजून पण नाही आहे, जस्ट काहीतरी सुरुवात होती आत्ता. तर त्यावेळी मी भटकाकांचं नाव ऐकलं म्हणून मग म्हटलं की आपण एखादे एकदा शे एका शेतकऱ्याला तरी प्रत्यक्ष भेटून येऊया की त्याचं जीवन काय आहे, ऑर्गॅनिक फार्मिंग म्हणजे काय, हे मला स्वतःला शिकायचं पण होतं आणि ते कसं करतात हे बघायचं होतं, एक्सप्लोअर करायचं होतं सगळ्या गोष्टी. तर त्यावेळी काकांकडे आल्यावर पहिल्याच दिवशी मला कळलं की हे काही असं दोन दिवसाचं भूत नाही आहे किंवा हे दोन दिवसाचा प्रश्न आपण घेऊन नाही जाऊ शकत. आपल्याला कमीत कमी असं एक महिना, दोन महिने किंवा असं बराच काळ द्यावा लागेल. तर हे काय करतायत, हा शेतकरी
साधन आहे. साध्य काय आहे?
सेंद्रिय शेती करतो म्हणजे काय करतो हे सगळं द्यावं ला हे समजेल आपल्याला. मग हळूहळू त्यावेळी डिग्री झाल्यानंतर जॉब करायचा किंवा घरात कसं बसणार म्हणून मग लँडस्केपचा जॉब चालू होता. पण ज्यावेळी शक्य असेल, जसं जमेल तसं मी काकांना येऊन भेटायचो, त्यांच्याशी बोलायचो फोनवरती. मग एक एक कळायला लागलं की सेंद्रियता म्हणजे काय. ते पांडुरंग काका शितोळे म्हणून आपले जे एक अनुभवी शेतकरी होऊन गेले, त्यांच्या एका लेक्चरला मी काकांबरोबर गेलो. दिलीप कुलकर्णी यांची पुस्तकं मला काकांनी वाचायला सांगितली. अल्बर्ट हॉवर्ड यांचं ॲग्रिकल्चर टेस्टामेंट हे पुस्तक वाचायला सांगितलं. ह्या ह्या सगळ्या शेतीशी निगडीत असलेल्या माणसांचं नावसुद्धा आम्ही B S C horticulture B S C हॉर्टिकल्चरच्या कार्यक्रमात कुठेही ऐकलेलं नव्हतं. सो म्हणजे एक कळलं की आपली शिक्षण पद्धती कुठेतरी मागे पडते. जगाला जर का अनुभवायचं असेल तर भटकाकांसारखी माणसं हवीत ज्यांचा हात आपण धरायला हवा. हे त्या दिवशी मी ठरवलं आणि मग संपर्क काकांबरोबर वाढवला. ते त्यांच्या शेतात का शेती करतात, ते कसली शेती करतात, ते कशासाठी, म्हणजे त्याच्यातनं त्यांना मिळतं काय, ह्या सगळ्या गोष्टींचा अगदी सखोलाने अभ्यास करायचा होता मला. म्हणून मग मी साधारण एक स दोन हजार सतरा ते दोन हजार अठरा असे दोन वर्ष मी काकांच्या इथे येऊन राहून शेती शिकलो. पण ती शिकताना म्हणजे पुन्हा तसंच मला ती गेल्या वेळची जी चूक होती ती मला करायची नव्हती की आपण फक्त पेपर लिहितो आणि एक्सपेरिमेंट्स करतो असं नव्हतं करायचं. तर मला प्रत्यक्षात ती जीवनशैली काका जसं राहतात तसं मला राहायचं होतं. तर ते मला कळणार होतं की ओके, हे असं करायचं ते का करायचं, तसं करायचं ते का करायचं. म्हणून मी प्रत्यक्ष एक्सपिरियन्शियल लर्निंग जसं म्हणतात तसं गुरुकुल पद्धतीमध्ये राहतात तसं दोन
मी विचारलं सोडू का नोकरी आता? तर काका म्हणाले तू सोड आता, मला असं वाटतंय की तू शेती करू
वर्ष दीड वर्ष असं मी काकांकडे राहिलो. बाजूला एक जमीन भाड्याने घेतली. काका सांगतात तसं मल्टीलेअर मल्टिपल क्रॉपिंगचं मॉडेल उभं करून बघितलं, डायव्हर्सिटी तयार करून बघितली. सगळी पिकं मी जी ऐकलेली होती तेवढी सगळीच्या सगळी मी शेतामध्ये करून बघितली, सीझन वाईज तिन्ही सीझनला वेगवेगळी वेगवेगळी केली. पण पुन्हा तोच मुद्दा होतो की काही लिमिटेशन्स असतात आणि त्या लिमिटेशनला आपल्याला त्यावेळी जर का उत्तर नाही मिळालं तर आपलं सगळं जे काही ठरवलेलं असतं ते सगळं सगळं चुलीत जातं म्हणतात तशातलं होतं. सो तशीच एक वेळ आली आणि स्वतःचे जे कमवलेले पैसे होते ते सगळे संपत आले. पुन्हा पुढचा मार्ग दिसत नव्हता आणि जे काही केलेलं होतं ते पूर्ण डिस्ट्रॉय करून नवीन सुरुवात करण्याची एक वेळ आली. अशा वेळी पुन्हा काकांकडेच गेलो, म्हटलं की काकांनाच विचारलं की आता पुढे काय करायचं, तर ते म्हणाले की आहे ते चालू ठेवायचं, ते थांबवायचं नाही, पण नवीन मार्ग शोधत राहायचा. काकांनी कधीही आपल्याला अशी डायरेक्ट उत्तरं दिलेली नाही आहे, ते आपल्याला विचार करण्यासाठी प्रवृत्त करतात. मग अशा विचार करण्यातनं एक जाणवलं की आपण अशीच कन्सल्टन्सी हे जे काही नवीन फील्ड आहे ते आपण करू शकतो का, किंवा काकांना कुठल्याही प्रकारे मदत करू शकतो का, असं एक प्रपोजल घेऊन मी परत काकांकडेच आलो की हे करू का, हे करू का. आपल्याला ती सवय असते कोणीतरी मागे पाहिजे किंवा हां हो हो म्हणणारं कोणीतरी पाहिजे, हवं असतं आपल्याला.
आगे बढो. <chuckles>
म्हणून मग मी दोन हजार एकोणीस च्या अर्ध्यापासून, म्हणजे साधारण दोन हजार वीसच पकडूया आपण, तेव्हापासून क्रॉप कन्सल्टन्सी म्हणजे organic farming consultancy, plant nutrition, plant protection आणि ऑर्गॅनिक शेतीची रचना ह्या तीन चार गोष्टींवरती मी कन्सल्टन्सी करायला लागलो. सुरुवात केली. सुरुवातीला प्रत्येक वेळी नवीन क्लायंट आला किंवा नवीन काही प्रश्न पडला की तो काकांकडे घेऊन यायचा, काका हे असं कसं करू, ते क ते तर कसं करू, हे सगळं सुरुवात झाली. पण नंतर ह्या सगळ्या विचारधारेचीच सवय झाली. कुठल्याही प्रश्नाला सुरुवात कशी करायची, विचार कसा करायचा ह्याचीच सवय व्हायला लागली आणि ते आता अंगवळणी पडलं. मी इथे काका असते तर त्यांनी काय केलं असतं, इथे जर का काकांच्या बदली आता मी आहे तर मी काय केलं पाहिजे, ह्या सगळ्या प्रश्नांचीच, ह्या विचारधारेचीच सवय व्हायला लागली.
हम्म.
आणि हळूहळू असं लक्षात आलं की अरे प्रश्न पडायच्या आधी उत्तर तिथे समोर असतं, आपल्याला फक्त ते निवडायचं असतं की हे उत्तर की ते उत्तर. मग मग ह्याच्यामधनंच कन्सल्टन्सी हे फील्ड खूप पुढे तयार होत गेलं आणि मी ते ॲक्सेप्ट करत गेलो की ओके ठीक आहे, आपल्याला हेच करायचं आहे, आपल्याला हेच करायचं आहे. आणि दोन हजार एकवीस दोन हजार बावीसपासून आम्ही एक कंपनी सुरू केली. माझ्या एका पार्टनरबरोबर मी सुरुवात केली आणि त्याचे काही प्लस पॉईंट्स होते, त्याचे काही निगेटिव्ह पॉईंट्स होते, माझे काही प्लस पॉईंट्स होते, निगेटिव्ह पॉईंट्स होते. ह्याच्यातनं आम्ही काकांची पद्धती पुढे कशी जाईल किंवा काकांच्याकडे नसलेल्या गोष्टीसुद्धा आपण इन्कॉर्पोरेट करू शकतो का, आणि असं सगळं साकल्याने विचार करून आम्हाला कळलं की आपण असं सगळं करू शकतो आणि हे कमर्शियल रेडी टू रेडीमेड असं एक उत्तर म्हणून आपण लोकांना देऊ शकतो, विकू शकतो, की जे ते करण्यासाठी त्यांना कमीत कमी असं पाच ते दहा वर्ष घालवावी लागतील, ते आपण साधारण एक दोन ते तीन वर्षामध्ये त्यांना किमान सुरुवात तरी करून देऊ शकतो. जर त्यांनी ते फॉलो केलं तर तीन ते पाच वर्षात ते त्यांना जमू शकतं. पण हे सगळं कळण्यासाठी मला कमीत कमी दीड ते दोन वर्ष मला काकांकडे राहावं लागलं. त्या दोन वर्षामध्ये मला जे काही मिळालं ते माझ्या मित्रांमध्ये जर का आज मी जाऊन सांगितलं तर तू तर म्हणे दोन वर्ष फुकटच घालवलीस, काय केलंस, घरी बसून होतास, शेतावर होतास, तू काय करायचास. पण त्यातनं जे काही आज मिळालंय ते मला कुठेही त्याला असं मी पैशाच्या संकल्पनेत मांडू शकत नाही.
हम्म. बरोबर.
त्यावेळी जी काही पुस्तकं वाचली त्याच्यामुळे जो काही आज बेस तयार झाला, त्यामुळे मला पुन्हा कधी आज वाटलं नाही की आपण शेती सोडून किंवा शेती आधारित जीवनपद्धती सोडून पुन्हा मागे जावं आणि प्रवाहाबरोबरच वाहावं, असं मला पुन्हा कधी वाटलं नाही. कारण ही एक जी नवीन दिशा आहे ती आपल्यासारख्यांमुळेच ती पुढे जाणार आहे. आणि तू म्हणालास तसं की वेगवेगळ्या वयातली माणसं दिसली की पुन्हा तो एक आनंद मिळ मिळतो, सृजनाची शक्ती मिळते, तशातला तो प्रकार आहे की ज्याला येत नाही ते आपण त्याला सांगत जाऊया, आपल्याला नवीन कळत जाईल, हे होत जातं. अर्थार्जन जर का म्हणालास तर ते अजूनही कधी कळलेलं नाहीये, सुरुवात होते आत्ता. पण एक नक्की आहे की सेंद्रिय शेती शिकणं, ती अंगीभूत करणं आणि दुसऱ्याला सांगणं किंवा त्यांच्याकडनं करून घेणं हे फार काही वेगळं नसतं. म्हणजे आपण जे करतो तेच समोरच्याकडून करून घ्यायचं असतं. त्यामुळे कन्सल्टन्सी फील्डसुद्धा खूप सोप्या पद्धतीने पुढे जात आहे आणि ह्या सगळ्याचं अर्थातच श्रेय आम्ही भट काकांना देतो, कारण ते त्यांनी खूप साध्या पद्धतीने आम्हाला शिकवलं.
वा. आता म्हणजे याच्यामध्ये एक असा मुद्दा लक्षात येतोय की हल्ली आपलं जे सगळ्यांचं असतं की तुम्ही सेटल्ड आहात का, सेटल्ड हा शब्द आहे. आता सेटल्डला आयाम बरेच आहेत. आता सेटल्ड हा एक अर्थ असतो इकॉनॉमीच्या दृष्टीने असतो, पण जी काकांकडून शिकून गेलेली वयाने थोडी मोठी माणसं त्यांच्यासाठी कदाचित स्ट्रेस हा विषय किंवा ह्या बाकीच्या गोष्टी की आनंदी कसं राहायचं असतं, म्हणजे आनंदी राहणं पण किती गरजेचं असतं, हा विषय त्यांना लगेच समजतो. पण एक तरुण म्हणून जेव्हा तू ह्या बघतोस गोष्टीकडे तेव्हा तुला तो विषय कसा वाटतो की म्हणजे मला एक लाख पगार पण आहे, पण कदाचित माझं जे टेन्शन मी इव्हॅल्युएशन करायला गेलो ते दोन लाखाचं पण होईल, पण आता कदाचित तू पंचवीस तीस हजार कमवत असशील पण तुझा हॅपीनेस सत्तर हजाराचा असेल, तर हे कसं तू सांगू शकशील की तरुणांच्या दृष्टीने?
हम्म. हां. हो. हम्म. एक म्हणजे असं असतं की थोडंसं तुम्हाला वेगळा विचार करावा लागतो. सगळ्यात पहिलं आपल्याला स्वतःच्या मनाची घडी आधी बसवावी लागते. जसं आपण मगातपासून म्हणतोय की आपल्याला आत वळावं लागतं. ते आत वळणं म्हणजे काय, काय आत वळून म्हणजे मी बघायचंय काय, तर सेल्फ इव्हॅल्युएशन जे आपण म्हणतो ते आपल्याला करायला हवं की मी काय करू शकतो, मला काय करायचंय, मी कधी करणार आहे आणि माझी विकनेसेस. सगळ्यात पहिलं म्हणजे विकनेसेस येतात की प्रोस तयार केलेली, सुरू केलेली प्रक्रिया थांबणार कधी आहे ह्याचा आधी आपल्याला पडताळा घ्यावा लागतो.
अच्छा.
आणि त्याच्यातनं मला कळलं की जे आपण सुरू केलेलं आहे ते चालूच ठेवायचं आहे. अर्थ पैसे कमी पडणार आहेत आपल्याला, पुढे संसार करायचा आहे, घरदार तयार करायचं आहे, सगळं आहेच, पण स्ट्रगलिंग स्ट्रगल स्ट्रगल हा जो काही फेज असतो तुम्हाला खूप शिकवतो. आणि त्याच्यातनं आपण ज्यावेळी तरतो की म्हणजे त्यावेळी आपली जी काही जीवन ध्येय किंवा जीवन विचार जे आपण म्हणतो ते ठाम असले पाहिजेत. ते ठाम करण्यासाठीचा तो पिरियड असतो.
हम्म.
सो त्या मी तेवढं त्याला कधी एवढं सिरियसली कधी घेतलं नाही की बाकीचे काय म्हणतात.
अच्छा.
मी किती पैसे कमवतो हा माझ्यासाठी तेव्हा कधीच महत्त्वाचा प्रश्न नव्हता.
महत्वाचं.
पण एक होतं की जे काम चालू केलंय त्याला पुढे एक प्रोफेशनल रूप आणायचं आणि ह्याच्यासाठी मग मी अनेक जणांकडे मग बघत होतो, मी त्यांच्याकडनं शिकत होतो. मी कधी काका सोडून मी इतर कोणाकडे शिकायला गेलो नाही, का कारण काकांनी जेवढं शिकवलंय तेवढं आपल्या आयुष्यात जर का आपण करायचं जर का झालं तर ते खूप आहे.
अजून. <chuckles>
म्हणजे अजून पुढची पन्नास वर्ष मी त्या त्या दोन वर्षांच्या अनुभवावरती मी काढू शकतो.
बरोबर. बरोबर.
सो स्ट्रगल हा लवकर संपतो हे सगळ्यात पहिलं. फक्त पॉझिटिव्हिटीने आपण ते कार्य करत राहायचं हे असं आहे.
राहायचं. वा. म्हणजे अ, मी काकांशी एकदा बोलत होतो तेव्हा मला एक लक्षात आलं. मी काकांना असं विचारलं की हे सगळं तुम्ही केलंय, म्हणजे तुम्ही वयाच्या पस्तीसाव्या वर्षी नोकरी सोडली, मग तुम्हाला टेन्शन आलं नाही का की माझ्या कुटुंबाचं कसं होणार किंवा सगळ्या गोष्टी?
हम्म.
तर काकांनी मला एक सांगितलं की त्यांच्या गुरूंनी त्यांना सांगितलेलं की आपण इतकं तयार व्हायला पाहिजे की जिथे घाव मारू तिथून पाणी निघायला पाहिजे.
हम्म.
आणि मला आत्ता तुझ्याकडे बघून ते लक्षात येतं की दोन हजार सतराचा तू आणि आत्ताचा तू, तुझ्यात ते आलंय की आता जिथे घाव मारू तिथून मी पाणी काढणार पण मागे नाही हलणार. आणि काकांशी जेव्हा मी याच्या संदर्भात बोलत होतो तेव्हा काकांचं असं होतं की माझा आळशी विद्यार्थी, त्रास देणारा विद्यार्थी आणि विचार असे, अरे हे पण करायचं ते पण करायचं, आणि आता मला ते खूप असं अलाईन झालेलं दिसते. तर काका तुम्ही तुमच्या या विद्यार्थ्याबद्दल सांगा.
गंमत ही असते की सगळे एकात्मिक असतं. अविनाश धर्माधिकाऱ्यांची एक व्याख्यान मी ऐकलं, त्याच्यात त्यांनी जीवनाची त्रिसूत्री मांडली. आधी स्वतःला ओळख, त्याच्यात गुणवत्तापूर्ण काम कर. आता गुणवत्तेचा एक साचा असतो की हे झालं म्हणजे झालं. तिसरे, त्याच्यात प्रतिभावंत हो. म्हणजे काय, तर नवीन रचना तुझ्यामुळे तयार होते, ते प्रतिभावंत. आणि अविनाश धर्माधिकाऱ्यांचं म्हणणं असं आहे की निर्माण झालेल्या प्रत्येक व्यक्तीमध्ये एक क्षमता आहे, वेगळ्या क्षेत्रात असेल पण ती क्षमता आहे. हा, ह्यांनी काय सांगितलं, मी जेव्हा बघायला लागलो आतमध्ये, ह्यांनी सांगितलं तेच, तेव्हा आपोआप उत्तरं सुचायला गेले. आणि उत्तर असतं हे का ते, हा फक्त शोधायचं असतं. त्याच्यामध्ये तसं एक वाक्य मला अजून चुकीचं वाटतं की काकांकडे मी शिकलो ते सगळं शिकलो नाही, तसं नसतं. सतत शिकण्याची प्रक्रिया चालू असते आणि प्रत्येकाकडे शिकण्यासारखे काहीतरी असतं. आपला आदर्श दत्तगुरू आहेत, त्यांनी कोणाकोणाला गुरु केलं? तर गुरुचरित्र वाचल्यानंतर त्याच्यात मी अजून वाचलो नाही, पण मी जे काय ऐकलं ते त्याच्यात जो जे शिकवेल तो गुरु.
मुंगीसुद्धा आमचे गुरु, यांना मुंगळा पण गुरु.
हो.
यांनी परवा एक पिळू टाकला होता की त्या फुलपाखराने त्या फुलपाखरापर्यंत यांना नेलं.
हो.
म्हणजे तुमच्या विचाराची कंपनं परिसंस्थेमधल्या सगळ्या घटकांशी जेव्हा इंटिग्रेटेडने काम करायला लागतात तेव्हा तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत सहज जाता. याच्यामधला जो बदल आहे तो बदल आतमध्ये बदल्या बघितल्यामुळे आणि स्वतःला ओळखल्यामुळे आहे. आणि हा बदल ही सुरुवात आहे. त्या सुरुवातीला आपण भांडं स कायम घासतो, तसं ते कायम घासायचं असतं. म्हणजे त्याला म्हणतो आपण स्वाध्याय. तर स्वाध्याय कशा कशाचा असतो? तर मी केलेल्या कर्माचा, मी केलेल्या चिंतनाचा, मी करत असलेल्या गोष्टींचा आणि त्याच्यामुळे होणारा माझ्यापासून माझ्या सृष्टीमध्ये असलेल्या म्हणजे माझ्या आजूबाजूला असलेल्या लोकांवरती पडणारा प्रभाव, घटकांवर, तो लोक असेल किंवा वनस्पती असेल किंवा माणूस असेल, तर तो जे काय सोडतोय तेच परत येणार ना.
हं.
शेतकरी म्हणून मी काय पेरणार
हं.
आणि कुठे पेरणार याच्यावरती ते किती फोफावणार हे ठरतं. पेरायचं काम मी करणार, पेरल्यानंतर कसं वाढेल, विकसित कसं होईल, तर विकसित होणार स्वाध्यायाने.
वाह!
त्यागीजींकडे गेल्यानंतर त्यागीजींनी सांगितलं मला की राजू भैया ये मैं ये रास्ते पे पहला चल पड़ा,
हं.
तो मेरा फर्ज होता है आपको रास्ता दिखाना. आपके कहाँ जाना है तो आपने पूछा तो मैं बताऊंगा ये रास्ता जाता है, ये आसान है, ये ज़रा टेढ़ा मेढ़ा है, लेकिन आपकी क्षमता का ताकत समझ में आएगा, आपको चुनना है.
हं.
तर तसं प्रत्येकाकडे असतंच आणि तो प्रत्येक त्या योग्य व्यक्तीकडे परंपरा असं मानते की तुम्हाला ते शिक्षण झालं की पुढचं शिकवणारा कोणतरी नवीन भेटतो आणि भेटतोच, तो वाट बघत असतो त्या कधी येणार आहे.
बरोबर. हं. हं. बरोबर.
तशी ही जी परंपरा आहे आपण ठेवू शकतो आणि प्रथमेशने ठेवावी ही अपेक्षा आहे.
<laughs> पण तो म्हणला तसा आपले दैव खूप असतात, पण कुलदैवत एकच असतो कदाचित. <laughs> तसं असेल की आपले दैव आहेतच, पण कुलदैवत. अच्छा. तर आता शेवटचा शेवटला मी राहिलोय आणि अ, काय माझ्याबद्दल मी सारखा सोशल मीडियावर ऍक्टिव्ह असणार आहे, त्यामुळे माझ्याबद्दल माहितीच आहे.
नाही नाही, तू तू तुझ्याबद्दल एक माहिती सांग ना.
हा, सांगतो.
तू तू जेव्हा माझ्याकडे आला होतास हां, तेव्हा काय आपला विषय झाला?
हो. येस. तर अ, म्हणजे आम्ही दोघं मला वाटतं एकाच वेळी काकांकडे आलो, दोन हजार सतराचीच वेळ असेल. आणि तेव्हा मला मी एका पुण्यामध्ये एका संस्थेमध्ये काम करत होतो अन्नदाता म्हणून, तर तिथून मला माहिती मिळाली, म्हणजे काकासारखे लेख पाठवायचे, मी ते लेख वाचायचो आणि मी तेव्हा शोधातच होतो की, आणि सगळी पुस्तकं वाचत होतो तेव्हा, इन पर्सन असं कोणाला भेटलो नव्हतो. पेंडसे काका होते आणि पेंडसे काकांकडून पण तुमची माहिती मिळालेली. आणि तेव्हा मी भेटायला आलो तेव्हा घराचं काम चाललेलं आणि मी असं बघतोय सगळीकडे कुठे कुठे, आणि ते मधून आले काका, कोण पाहिजे? मग मी म्हटलं की मी असं असं आलोय. आणि तेव्हा काकांनी म्हणजे मला पहिल्या दिवशी असं वाटलं की अरे काका सगळी फॅमिली असेल, पण काका एकटे होते तेव्हा, कारण घराचं काम चाललेलं. मग काकांनी जेवण बिवण सगळं गरम करून दिलं आणि आम्ही रात्री मला वाटतं एक दोन वाजेपर्यंत शेती सोडून अध्यात्माच्याच गप्पा मारत होतो. म्हणजे त्या दिवसाच्या आदल्या दिवसापर्यंत मी नास्तिकच होतो, म्हणजे अजून पण तो शोध चालूच आहे, पण तेव्हा विश्वास नव्हता. म्हणजे आत्ता तो विश्वास येतोय हळूहळू की माझं लॉजिकल माइंड इंजिनिअरिंग असल्यामुळे लॉजिकल माइंड, मग हे खरंच का? पण त्याच्यानंतर त्या आम्ही शेती सोडून बाकी सगळं शिकत गेलो. एक, एक वाजेपर्यंत जवळजवळ आम्ही त्या अध्यात्माचाच अभ्यास केला की हे का, म्हणजे मी काकांना विचारलं देव असतो का, तर काका म्हणले हो, तुम्ही बघितलंय का? काका म्हणले हा. मग सगळ्या अशा छान गप्पा झाल्या काकांसोबत. जसं जसं पुढे पुढे जात गेलो तसं हा पण म्हणाला तसं की आम्ही सगळ्यांनी राहत शेती शिकण्यापेक्षा आमची कॅपॅसिटी बिल्डिंग झाली. म्हणजे आता काही झालं म्हणजे पडलं सगळं परत तरी आम्ही शून्यापासून सुरुवात करणार. ही जी कॅपॅसिटी बिल्डिंग झाली ही खरं कुठून येणार नाही. आणि हा म्हणाला तसा की बाकी ठिकाणी जाण्याची गरज का वाटत नाही, कारण मी पण असं आहे की मला पण भरपूर पुस्तकं वाचावी वाटतात, आवडतात, पण जेव्हा शेती हा विषय येतो तेव्हा तुमच्याकडे तुमच्याकडेच का यायचं हा जेव्हा विचार येतो, कारण की <clears throat> एक कट्टरता दिसत नाही. म्हणजे तुम्ही म्हण आम्ही म्हणालो की काका हे आम्हाला बरं वाटतंय बरं का, कसं आहे, तर तुम्ही म्हणा हा करून बघा. मग आम्हाला वाटतं अरे हा हे सगळ्यालाच हो म्हणतात, कशालाच नाही म्हणत नाहीत, मग सग दुसरीकडे जायचं कशाला, हा पहिला मुद्दा असतो. आणि <clears throat> जसं हा पण म्हणाला की कोणीतरी टेपू द्यायला लागतो आपल्याला, तर मला पण जेव्हा मी सोडत होतो माझी नोकरी, म्हणजे मी ह्या फील्डमध्येच नोकरी केली आणि मी काकांना दर वेळेला येऊन विचारायचो की मी सोडू का, सोडू का, सोडू का, तर काकांचं मला नेहमी म्हणायचे कशाला सोडतोयस नोकरी. आणि मला माहिती नाही, एका महिन्यात असं झालं की एप्रिल होता महिना आणि काकांना मी विचारलं सोडू का नोकरी आता, तर काका म्हणाले तू सोड आता, मला असं वाटतंय की तू शेती करू शकतोस चांगली आणि तुझं पोट भरू शकतोस. आणि त्या महिन्यात त्या वर्षामध्ये मी सप्टेंबरमध्ये नोकरी सोडली. आणि ते काय योगायोगाने सगळं लिहिलेलं असतं, मला वाटलं तसंच होतंय की मला त्या सगळ्या गोष्टी होत गेल्या आणि याच्यामध्ये आम्ही एक व्यवसायाच्या रूपाने पुढे येत आलो. आणि त्याच्यानंतर काकांसोबत बरेच वर्ग सुरू झाले, कृषी पाठशाला हा वर्ग आपल्या बऱ्यापैकी सगळ्या जणांना माहिती आहे. आणि ते करत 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 सगळ्याच गोष्टी मिळत गेल्या. म्हणजे एक पैसा तर आहेच, पण त्याच्यासोबत एक मनाला जी शांती असायला हवी लागते. आणि दुसरी गोष्ट, ही सगळी जी माणसं तुमच्यासारखी भेटत गेली, याच्यासारखं सुख दुसरीकडे नाहीये, कारण की आपलं हे दुसरं बाहेरचं कुटुंब तयार होतं. इथे आल्यानंतर तुम्हाला सगळं जीवन विद्या तर शिकली जातेच, पण सगळी तुमच्या गाठी वगैरे स्वर्गाच्या बांधल्या जातात. म्हणून निसर्गमित्र
ए
हा स्वर्गच आहे,
म्हणजे निसर्गमित्र जे आहे ते एक प्रकारचे हाच
हाच स्वर्ग आहे.
तू प्रॉ तू प्रॉब्लेम करशील त्या यांनी यांनी एक पॉडकास्ट हे व्हिडिओ केला, त्यात पत्थर तोडणेवाला झाड.
स्वर्ग आहे. <laughs> म्हणजे निसर्गमित्राला आम्ही स्वर्ग म्हणतो की स्वर्गाच्या गाठी.
मला कमीत कमी वीस पंचवीस फोन आले, सर मुझे किडनी स्टोन हुआ है.
<laughs>
आता लग्न होते म्हणून लोक इथे वर्गाला
तर या अशा छान गमती जमतेत आणि त्यामुळे मी खूप शिकलो काकांकडून आणि नेहमीच शिकत राहणार आहे.
सांगतो की माझ्या ज्या इच्छा होत्या ना त्या पण पूर्ण होत आहेत.
हो.
म्हणजे ज्या तुमच्या आंतरिक मनातल्या इच्छा होत्या त्या पूर्ण होत आहेत काकांना.
हो, हो. इच्छा आता पूर्ण होत आहे.
ती तुमची क्षमता विकसित झाली म्हणून होतात, लक्षात घ्या.
खरे. आणि ते सगळ्यांसाठी म्हणजे याच्या मागे हजारो विद्यार्थी आहेत जे काकांकडून शिकले आणि जो आम्ही सगळ्यांनी त्याच्यातून घेतले ते प्रत्येक विद्यार्थी घेत असतो असं मला वाटतंय. त्यामुळे हे अजून नवीन नवीन विद्यार्थ्यांबरोबरच आपण असे व्हिडिओ करूयात आणि ह्याच्या संदर्भातलं पण ब्रेनस्टॉर्मिंग करूयात. जसं काका म्हणत होते की सेंद्रिय शेती, नैसर्गिक शेती, तर आम्ही सगळ्यांनी आमच्याबद्दल सांगितलंच. आता हा हा व्हिडिओचा आपण समारोप करताना काकांनाच सांगतो की तुम्ही या व्हिडिओचा समारोप करा.
महत्त्वाचा मुद्दा या सगळ्यांच्या बोलण्यात तुमच्या लक्षात आला असेल की माझ्या जीवनातला जगण्याचा आनंद हा फक्त पैशातनं मिळतो असं नाही, तर अनेक गोष्टीतनं मिळत असतो. आणि आपण व्यक्तिशः प्रत्येकजण वेगळा असतो. प्रत्येकाच्या क्षमता, स्वप्न, इच्छापूर्तीच्या साठी असलेली धडपड ही वेगळी असते. ती वेगळी अनुकूलता वाढल्यानंतर सुरू विकसित होत जाते. तरी अनुकूलता आपली आपल्याला शोधता आली पाहिजे. ती योग्य वेळी येतेच आणि ती योग्य वेळी आल्यानंतर ती विकसित करणं, संधी पकडणं हे खूप महत्त्वाचं आहे. ते करण्यासाठी जीवनाचा एकात्मिक विचार करणं महत्त्वाचं आहे. आपण आता विचार करताना फक्त पैशाचा विचार करतोय, तसं नाही चालत. पैसा हे आनंद देण्याचं साधन आहे. साध्य काय आहे तर आपल्याला जे आनंदी जीवन, आनंदी निरोगी जीवन जगायचं आहे. त्याच्यासाठी निसर्ग शिकणं आणि निसर्गाच्या बरोबर तारतम्य राखून जगणं हे महत्त्वाचं आहे. पैसा येईल जाईल, माणसं, माणसांचे विचार, वृक्षांचे विचार, त्याच्यातनं आलेली सकारात्मकता ही खूप महत्त्वाची आहे. आपण असंतुष्ट, असमाधानी लोकात राहतो. अरुण देशपांड्यांचं एक छान वाक्य आहे की अरुण देशपांडे ते असं सांगतात की मुंबई पुणे असंतुष्ट, असमाधानी, अस्वच्छ, असुरक्षित समाजात पैसे देऊन आपण राहतो.
हम्म.
का तर तिथे राहिले की प्रतिष्ठा येते. आणि आपले परंपरा असं मानते की सगळे विचारवंत कुठे गेले?
निसर्ग.
जन्म निसर्ग.
बुद्धापासून ज्ञानेश्वरांपर्यंत लिहिलं कुठे? ज्ञान कुठून आलं?
निसर्ग. निसर्ग.
म्हणजे त्याच्यापासून आला आपण लांब गेल्यानंतर पैसा आणि व्यवहार हा विषय येतो आणि त्याच्याबरोबर राहिल्यानंतर भावनिक बांधिलकी निर्माण होते आणि जीवनामध्ये सातत्याने भावना आणि व्यवहाराचं भांडण चालू असतं आणि ह्याच्या भांडणामध्ये जो विवेकी असेल तो चांगला जगू शकतो, की आपल्याला सार काढता आलं पाहिजे.
बरोबर.
तर हे आपल्याकडे प्रत्येकाकडे क्षमता आहे. ती क्षमता विकसित करण्याच्या अनेक पद्धती आहेत. त्यात एक शेती पद्धती आहे आणि त्या शेती पद्धतीमध्ये नैसर्गिक शेती, निसर्गात राहून केलेली निसर्गाची शेती ही जास्त महत्त्वाची आहे असं माझं वैयक्तिक मत आहे. तुमचं मत वेगळं असू शकेल. अनुभव घ्या आणि अनुभवासाठी चांगली आनंदी शेती करायचा प्रयत्न करा. धन्यवाद.
वा. व्हिडिओचा समारोप करण्या अगोदर फक्त एकच अ, बोलावंसं वाटतंय की हा संपूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला इकडे प्रत्येक मॉडेल जो आहे तो काकांच्या शिष्यांकडून तयार झालेला आहे. तर तरुणांनी याला एक व्यावसायिक आणि जीवन पद्धती म्हणून पण छान पद्धतीने बघता येईल. आणि ह्या सगळ्यांना तुम्हाला जर भेटायचं असेल किंवा यांच्याशी बोलायचं असेल तर तुमचे नंबर डिस्क्रिप्शनमध्ये दिले तरी चालतील. तर आपण ह्या सगळ्यांचे नंबर डिस्क्रिप्शनमध्ये देऊयात.
चालते चालते.
सगळ्यांना विनंती आहे की यातला प्रत्येकजण हा स्वतःच्या कामामध्ये व्यस्त असतो, त्यामुळे कृपया फोन न करता तुम्ही व्हॉट्सअप करा आणि व्हॉट्सअपचा तुमचा रिप्लाय एक दिवसात नाही तर दुसऱ्या दिवशी नक्की मिळेल. आणि तुम्ही वेळ काढून यांच्या सगळ्या मॉडेलला भेटी द्या, कारण की जसं पूर्वी शेतीला प्रतिष्ठा होती तसं मला नक्की वाटतं की ह्या सगळ्या लोकांमुळे शेतीला पुन्हा प्रतिष्ठा येणार आहे. तुम्ही सगळ्यांनी हा व्हिडिओ सगळ्यांपर्यंत शेअर करा आणि आत्तापर्यंत जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.
संतोष, अजून एक आपण काम करूया की आत्ता सगळे आपण जमलो आहे तर लोकांच्या मनामध्ये खूप संभ्रम आहे
हां हां हम्म. हम्म.
की शेती म्हणजे काय, सेंद्रिय शेती म्हणजे काय आणि नैसर्गिक शेती म्हणजे काय.
हम्म. हम्म. हम्म.
कोणी उठतो आणि सुरू करतो तो म्हणतो माझी नैसर्गिक शेती आहे.
बरोबर.
नक्की काय आहे?
हम्म.
तर आता इथे सगळे बसलेले अनुभवी आहेत.
हम्म.
आपण एक दुसरा व्हिडिओ बनवूया आणि त्याच्यातनं हा आपला व्हिडिओचा दुसरा पार्ट असेल, त्यातनं सेंद्रिय शेती आणि नैसर्गिक शेतीमधला फरक आम्हाला काय वाटला आम्ही सांगण्याचा मांडण्याचा प्रयत्न करू.
बरोबर. वा, खूपच छान संकल्पना आहे. मग आपण खरं तर असे असंख्य विषय घेऊन प्रत्येक विषयावरती जसं कॉर्पोरेटमध्ये ब्रेनस्टॉर्मिंग करतात तसं आपण आपल्या शेतीचं पण ब्रेनस्टॉर्मिंग करूया.
आवश्यक आहे.
आवश्यक आहे, आवश्यक ब्रेनस्टॉर्मिंग करूया. सगळ्यांना आभार आणि आमच्या सगळ्यांकडून धन्यवाद.